ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवपुत्र संघटनेकडून गड स्वच्छता मोहीम, स्वच्छता अभियानाद्वारे शिवबांना दिली मानवंदना. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं सिंहगड परिसर स्वच्छ करण्यात आला. शिवरायांना मानवंदना म्हणून पूर्ण गडकोट मोहीम हाती घेतली असून स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. यावेळी सर्व मावळ्यांनी गड स्वच्छ करून शिवरायांना मानवंदना देण्यात आली.
वीर योद्धा तानाजी मालुसरे यांना अभिवादन करून पुष्पांजली अर्पण करण्यात आली. यासाठी विशेष मार्गदर्शन अभिजित लिमये, एकनाथ शंकर माळी यांचे लाभले. यावेळी सर्व मावळे उपस्थित होते.
जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. माझ्या जिजाऊंना वंदन करून जे आपण तीनशे पासष्ट दिवस शिवपुत्र संघटनेच्या वतीने जे महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे गडकोट मोहीम जे आहेत, ज्याला आपण ज्याला आपण गडकोट असं म्हणतो, जे आपले ऊर्जा स्रोत असून प्रेरणास्थान आहेत, अशी गडकोट मोहीम आपण स्वच्छता मोहीम आपण हाती घेतलेली आहे. याची सुरुवात म्हणून आपण बागणी येथे असणाऱ्या गडकोट मोहिमेतून स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. तसेच पन्हाळगड असेल, विशाळगड असेल, दुर्गेश्वरगड असेल, या सर्व ठिकाणी आपण स्वच्छता मोहीम राबवलेला आहे. याचा औचित्य असं आहे की सिंहगड येथे असणारी जी काही तानाजी मालुसरेची समाधी आहे, गड आला पण सिंह गेला, ज्याला आपण असं म्हणतो की स्वतःच्या मुलाचं लग्न पण त्यांनी बाजूला ठेवून महाराजांच्यासाठी किंवा आपल्या स्वराज्यासाठी म्हणजे स्वतः प्राणाची आहुती दिली, स्वतःच्या रक्ताने गड हा भिजवून त्यांनी स्वराज्यात तो गड सामील केला. अशा शूरवीर मावळ्यांना आपण अभिवादन करून इथे स्वच्छता मोहीम राबवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये पिकनिक पॉईंट किंवा इतर आपण कपल पॉईंट ज्याला म्हणतो, हे आपण दृष्टिकोन टाळून तिथं बाबा गडकोट म्हणजे एक मंदिर आहे, शिवरायांचं मंदिर आहे, जे आपले ऊर्जास्थान आहे, असं आपण एक वचन घेऊन त्या पद्धतीने वाटचाल करावी असं मी शिवपुत्र संघटनेच्या वतीने सूचित करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.